नमस्कार जय महाराष्ट्र मी यामिनी यशवंत जाधव आमदार बायकाळा विधानसभा आज या बायकाळा विधानसभेतल्या दोनशे नऊ या वॉर्ड क्रमांकाच्या आंबेवाडी जरा आपला जरा कॅमेरा फिरवले बेटा किती छान परिसर आहे वाटतच नाही आपण मुंबईमध्ये आहोत गावी आल्यासारखं वाटतं इतका छान परिसर आहे या आंबेवाडी परिसरात आम्ही आलेलो आहोत मारुतीच्या मंदिराच्या आवारामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थी ज्या माननीय मुख्यमंत्री यांच्या लाडक्या बहिणी बनलेल्या आहेत त्यांच्याशी गप्पा मारायला आपण आलेलो आहोत ताई तुझ नाव काय पूजा देवदर फॉर्म भरला होता पैसे आले पहिल्याच माळेला पहिल्याच पहिलीच माळ ऐका देवीची पहिली माळ होती ना त्या पहिल्या माळेला ताईला पैसे आले किती पैसे आले साडेचार किती आनंद झाला <laughs> चेहरा घे <गे> बाबा चेहरा <laughs> चेहरा पहिला आला पाहिजे साहेबांना कळलं पाहिजे बहिणी किती खुश आहेत काय करणार त्या पैशाच नाही काढलेच नाही भीतीने कोणी मागू नये म्हणून पण आनंद झाला काय सांगाल आपल्या मुख्यमंत्री महोदयांना गेले तरी भरपूर व्यवस्थित केलं महिलांसाठी हा असंच त्यांचं सहकार्य करत राहू हा पण तुम्ही त्यांना सहकारी करणार ना काही भर भर। तू भरले किती पैसे आले आलेचार हजार रुपये साडेचार हजार साहेब लोक आहेत ना साडेचार हजार झाले ते खुशनी तो सांगतात पण काय लाजत आहे ते सुंदर लाजत हो काय वाटलं पैसे बँकेत आल्यानंतर खूप आनंद खूप आनंद आला काय करणार काय करू काय आपलं खर्च करू खर्च करू पण लोकांसाठी खर्च नाही करायचा आहे हा तुमच्या भावाचा आहेर आहे तुम्हाला भाव बीज आहे तुम्हाला तर ते सगळे तुम्ही तुमच्या स्वतःसाठी खर्च करायचा म्हणजे साडेचार आले की मग साडेचार आले म्हणा की मग आता काय वाटतय ते साडेचार हजारच काय काय आहे पैसे आले मला कोणीतरी आले ना अरे वा अक्काची ओवाळणी आली साहेब आणि त्याचा उपयोग तुम्ही करणार तुम्हाला लगा। लगा। तुम्हाला वाटत योजना अशीच सतत चालू राहावी बरं वाटतय आनंद झालाय ताई तुझं नाव काय ना तू भरला होता फॉर्म पैसे किती आले बघा बघा काय करणार आणि त्याच शॉपिंग शॉपिंग जे करायचं ते करा स्वतःला जे आवडेल ते करा हे सगळे पैसे जे काय दीड हजार दर महिन्याला येणार आहेत ते साहेबांनी तुमची मदत तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण कराव्या ज्या आपण कधीतरी दाबून ठेवतो हो कधी कधी आपल्याला औषधं हवी असतात पण आपण घरच्यांचा विचार करतो आणि आपली औषधं आणत नाही तर त्या औषध त्याच्यातनं उपयोग करा आजी आजी आई तुझे पैसे पण येणार बाबा तुम्ही दोन मिनटं इकडे या तुम्ही लांब नाही उभं राहायचं तुमच्या दोघांसाठीची योजना गव्हर्नमेंट सर्वंट तर नव्हतात ना पण असा भी गव्हर्नमेंट सर्वंटला कारण त्याच्यात अट नाहीये पासष्ट वर्ष वयाच्या आजी तू सोळा वर्षाची आहेस ना गुर पण पासष्ट वर्षाच्या पुढच्यानी वयोश्री योजना तुम्ही तर टीचर आहात त्यामुळे तुम्ही या सगळ्यांना ज्या ज्येष्ठ नागरिक आहेत पासष्टच्या पुढचे त्यांचा फॉर्म भरा वर्षाला तीन हजार येतील झाले ना बस झाले ताई तुझ नाव पैसे आले मग घाबरत काय सांगते <laughs> अगं तू मुख्यमंत्री मोदयांची लाडकी बहिणी मला पैसे आले आले ना पहिल्या माळेला आले सगळ्यांना पहिल्या माळेला पैसे आले रक्षाबंधनच्या आधी आले छान वाटते छान वाटतंय काय करणार त्याच शॉपिंग मात्र करा तुमच्यासाठी मात्र खर्च कर करा ताई एक पुरुष वर्गाची मला प्रतिक्रिया घ्यायची आहे याच्या बाबतीत की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले बरोबर आहे काही योजना लाडक्या भावासाठी आहेत त्या युवकांसाठी आहेत तुम्हाला काय वाटतं या योजनेबद्दल ही जी योजना आता जी त्यांनी राबवली खरंच अतिशय सुंदर हा म्हणजे आजपर्यंत असं वाटलं नव्हतं की असे फुकटचे पंधराशे रुपये येतील दर महिन्याला पैसे कोण कोणाला देत नाही बरोबर पण ही योजना महिलांसाठी खूप अतिशय उपयुक्त आहे काही खेडेगावात ज्या महिला आहेत त्यांना हे पंधराशे रुपये म्हणजे खूप पंधरा हजारासारखे आहेत बरोबर कारण इथे त्याच जरी नाही कळलं तरी खेडेगावात त्याच खूप महत्व नाही काही इथेही काही महिला अशा आहेत की त्यांना पंधराशे रुपये महिन्याला मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे कारण कदाचित त्यांची परिस्थिती तेवढी नसेल पण ही जी योजना राबवली ती अतिशय सुंदर आहे आणि ही योजना कायम राहावी मुख्यमंत्र्यांना आमचं खूप खूप खुँ महिलांच्या वतीने आणि आमच्या पुरुष वर्गाच्या वतीने खूप त्यांना धन्यवाद आहे आणि ही योजना अशीच कायम चालू राहावी आणि आम्ही सर्व महिला असू दे पण आम्ही पुरुष सुद्धा सदैव त्यांच्या पाठीशी आहे आणि सर्वांचा त्यांना आशीर्वाद आहे आणि पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी देवाचरणी प्रार्थना करतो आणि शंभर टक्के पुन्हा तेच मुख्यमंत्री होतील असे आशा धन्यवाद साहेब हे इतके मेवणे तुम्ही जमा केलेत की हे सगळे मेवणे तुमच्या बहिणींना दीड हजार रुपये दर महिन्याला पोहोचतात त्यामुळे हे मेवणेही खुश आहेत या मेवणांची सुद्धा साथ तुम्हाला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबद्दल प्रत्येकाला काय वाटतं ताई तुझं नाव हो काय ताई जयश्री अगं नाव तुझं घ्यायला सांगितलं नवऱ्याचं नायडी लाच तू फॉर्म भरला मुलींनी भरला मुली कुठे आहेत मग अराव दे तू बोल मुलींना कि दोन्ही मुलींच्या खात्यात पैसे आले, आले दोन्ही मुलींच्या खात्यात तिच्या एका कधी आले दोन तारखेला आले दोघींचे पण सात हजार रुपये डायरेक्ट आले सात ला किती साडेचार नऊ हजार रुपये डायरेक्ट आलेले आहेत त्यामुळे या ताईसाठी टाळ्या होऊन जाऊ दे ताई तुझ्या खात्यात पैसे आले किती आले साडेचार साडेचार हजार काय वाटलं ते पैसे आम्हाला भेटले व्हेरी गुड ताई आणखी एक बहीण भाव भावनिक झालेली आहे डोळ्यात पाणी आलेलं आहे साहेब तुम्ही काय केले नाहीत कदाचित तुम्हीही नाही समजू शकत यांच्या डोळ्यातले आश्रू तुम्हाला सांगतील की तुम्ही काय केलंय ताई नाही नाही हेच तर खऱ्या भावना असतात खूप छान खूप छान अ कुठेही गरज लागली यशवंत जाधव पण भाऊच आहेत तेही तुमच्या पाठीशी उभे राहते सभेतल्या दोनशे नऊ या वॉर्ड मध्ये मी आलेली आहे आणि संतोष मिशन आणि त्याला याला माठीवाला बिल्डिंग आम्ही बोलतो त्या बिल्डिंग मधल्या साहेब आपल्या ला लाडक्या बहिणींना भेटायला आलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या बाबतीत त्यांच्या काय भावना आहेत कोणाला मिळाले आहेत कोणाची अजून यायचेत कोणाला ती भावना म्हणजे योजना होईल की नाही काय म्हणजे नेमकं योजना जाहीर झाल्यानंतर काय काय वाटत होतं ते आपण या सगळ्यांशी बोलणार आहोत ताई तुझं नाव काय ना ना फॉर्म भरला होता पैसे आले कि मेसेज आलाय मेसेज मै, आला म्हणजे तुला अप्रूव्हचा मेसेज आला म्हणजे पैसे येणार आता सुरुवातीला ज्यावेळेला ही योजना सुरू केली तेव्हा तुला काय वाटलं पण भीती पण वाटत होती बरोबर आहे ना म्हणजे साहेबांच्या शब्दावर विश्वास विश्वास असाच विश्वास ठेवा अप्रूव्हचा मेसेज आहे तुम्हाला येणारच पैसे काही तुमचं नमस्कार फॉर्म भरला होता किती पैसे आले मग चांगलं की यांना आपल्या खेळामध्ये पैठणी पण भेटली सेनेने केलेल्या वा पण का आ, किती विश्वास वाढला शिंदे साहेबांनी जे कोणी केलं नाही ते त्यांनी केलं त्याच्यामुळे मी समाधानी आहे वाह छान छान आशीर्वाद किती देणार त्यांना भरपूर नाही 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 मला एक सांगा आशीर्वाद पंचवीस टक्के देणार पन्नास टक्के दे। पुन्हा एकदा संतोष मिशन बिल्डिंगच्या सगळ्या रहिवाशांचे खूप धन्यवाद मुख्यमंत्री महोदयांच्या लाडक्या बहिणींचे खूप धन्यवाद तुम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी झालात ते तुमचे लाडके भाऊ झालेत का त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहणार का महायुतीला हरकत नाही तुम्ही सगळ्या सगळ्यांना शुभेच्छा ज्यांचे चे मेसेज आले त्यांना पैसे येणार हंड्रेड पर्सेंट येणार ज्यांना साडेचार आलेत त्यांची तर मार्गी नाही नाही ना, चांदी कशी मार्गी लागले ते आणि हे आ, मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला पुस्तिका दिलेली आहे याच्यामध्ये अनेक योजनांची माहिती आहे ही तुमच्या घरोघरी दिली जाईल आत्ता इथे नका वाटू हां घरोघरी दिली जाईल तुमचं घरात तुमचं नाव घरात घरच्यांचं तुमचा फोन नंबर घेतला जाईल कारण तो मुख्यमंत्री मोदयांना आम्हाला द्यायचा आहे याच्यामध्ये योजना आहेत तुमच्याकडे अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत पासष्ट वर्षाच्या पुढचे आहेत त्यांच्यासाठी वयोश्री योजना आहे ज्यांचं रेशन कार्ड येलो आहे त्यांना अन्नपूर्णा योजना आहे जे तीन सिलेंडर वर्षाला फ्री मिळणार आहेत या कोणाला कसा लाभ मिळेल तो मिळवून देण्याचा प्रयत्न करूया इथेच थांबते जय हिंद जय महाराष्ट्र